आज आपण स्वाधार महिला बचत गट अ, अ, संक्रांतीनिमित्त जो कार्यक्रम आपण हळदी कुंकाचा इथे घेतलेला आहे, तर या कार्यक्रमात सुषमा जावळे आणि सोनाली शिंदे या आपल्या कार्यक्रमात सहभागी होऊन त्यांनी आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि आपल्या या महिलांचे सुद्धा आभार मानते. आणि आजचा कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पडला आहे. तरी मी सुषमा जावळेंना अशी विनंती करते की त्यांनी आमच्या स्वाधार बचत गटासाठी काहीतरी शुभेच्छा द्याव्या.
स्वाधार महिला बचत गट गेले अ, दोन वर्ष होऊन गेले. तुमचं खूप असं ऍक्टिव्ह महिला आहे तुम्ही या बचत गटामध्ये. आणि अ, आज तुमच्या कार्यक्रमाला दीपाताई शिंदे, रुपाताई गायकवाड आणि कविताताईंनी मला बोलवलं की या म्हणून, तर मी आले. खूप असं म्हणजे एन्जॉय करायला भेटलं आणि खूप असं छान एकत्र आल्या महिला किती छान कार्यक्रम करू शकतात हे पण कळलं. आणि आमचे शारदाताई सामाजिक कार्यकर्तेच आता त्या पण आहेत आणि अ, त्यांनी पण अ, इतकं छान अ, दरवेळेस आम्हाला गाईड गाईडनेस करतात, कुठं काय चुकत असेल तर सांगत असतात. मला त्यांचा खूप स्वभाव आवडतो. आणि माझी मैत्रीण अ, दीपा, ते पण खूप छान आहे. तुमच्या बचत गटाला अशी अशी अध्यक्ष भेटली आहे, त्यामुळे तुमचा बचत गट असंच वर्षानुवर्ष खूप असं प्रगती करणार आहे आणि खूप महिला तुमच्या बचत गटात मंडळ सुद्धा होईल बचत गटाचं तुमच्या. आणि खूप असेच माझ्याकडनं, माझ्या जावळे कुटुंबियाकडनं तुमच्या अ, स्वाधार महिला बचत गटाला माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
तर पहा, आज अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला आहे. स्वाधार बचत गटाचा हा दुसरा हळदी कुंकू समारंभ आज इथे पार पडला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आजच्या या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्त्या माननीय सोनी प्रमोद शिंदे या ताई उपस्थित आहेत. तसेच आपल्या लाडक्या सामाजिक कार्यकर्ता सुषमाताई दिनकर जावळे या देखील आज उपस्थित आहेत आणि त्यांनी भरभरून या आपल्या बचत गटाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मीही कौरंग फाउंडेशनकडून आपल्या स्वाधार बचत गटाला शुभेच्छा देते. दीपाताई, रूपाताई आणि कविताताई, अतिशय सुंदर तुम्ही नेहमी उत्साहाने कार्यक्रम राबवता. बघा, अठराशे बावन्न मध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी सगळ्यात पहिला हळदी कुंकू समारंभ संध्याकाळी पाच वाजता सगळ्या महिलांना एकत्रित बोलावून साजरा केला होता आणि ती रीत मला आज दिसते. ह्या सगळ्या महिला आपण एकत्र येऊन हळदी कुंकू करतोय आणि न नक्कीच सावित्रीबाईंची म्हणून आपल्याला नेहमी आठवण राहणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली, खूप thank you आणि सगळ्या महिलांचे गोड गोड स्वीट स्वीट महिलांचे पण कौतुक. Thank you so much.